श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. खरं तर ना स्वामींची मूर्ती बघितलं की एवढं प्रशस्त वाटतं आणि साक्षात स्वामी महाराज तिथे बसलेले आहे असे एवढी सुंदर मूर्ती आहे. आणि ही मूर्ती खरं तर माझ्या मैत्रिणीच्या घरी मी गेलेली होती, तर ते आज कशासाठी गेलेले होते तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. तर सकाळी आता सध्या बघा तुम्हाला घड्याळही तिथे दिसते. मी अशी घड्याळ लावलेली आहे की हॉलमध्ये बसलं तरी दिसेल आणि किचनमध्ये काम करता करताही आपल्याला त्या घड्याळाचा टायमिंग कळतो. तर इथे आता सध्या साधारण मला वाटतं दहा वाजून दहा मिनिट झालेले असतील. तर सकाळी मुलांचे टिफिन बनवून दिले, देवपूजा झालेली, जी आपली सकाळची दहा वाजेपर्यंतची जी काही कामं होती तर ती माझी सगळी कामं आवरलेली होती आणि देवपूजा झालेली होती. परंतु देवांना मी आज पाणी ठेवलं नव्हतं, तर ग्लास मोकळे होते तर दिसले की मग लगेच आठवण येते की देवांना आज पाणी ठेवलेलं नाही, तर लगेच ग्लास भरले आणि देवांना पाणी ठेवलेलं. आणि मग सकाळी आपले मुलं सोडून आले की थोडंसं निवांत होतं. म्हणजे सकाळची एवढी घाई गडबड असते ना की टिफिन बनवा त्यांना, त्यांचे बुक्स आहे की नाही, आवडीची भाजी बनवायची, बॉटल्स भरायचे, म्हणजे दिव खूप कामं असतात सकाळी. आणि त्याच्यामध्ये जसं घड्याळ पळतं ना तसं माणूसही पळत असतं सकाळी सकाळी, विचारता सोयच नाही. आपण पाच दहा मिनिट जरी इकडचे तिकडे जर झाले तर बरेच म्हणजे सगळे कामं पुढं ढकललं जातं. आणि शाळेचं महत्त्वाचं ज पाच मिनिट जरी लेट झालं ना की लगेच मग आपल्याला पण चिडचिड होते आणि मुलांची मग घाई गडबड होते की चल चल लवकर. तर शक्यतो ना सकाळी दहा वाजेपर्यंत माझं फक्त देव देवधर्म होतो आणि जे नित्यकर्म असतं ते होतं आणि मुलांना सकाळी टिफिन बनवून त्यांना शाळेत सोडवायचं, एवढे दहा वाजेपर्यंत माझे हे फिक्स कामं. आणि त्यानंतर मग आपली डेलीची कामं होतात. चहा तर सकाळी हा मला पाहिजेच असतो, तर सकाळी माझा ऑलरेडी एकदा चहा झालेला होता. तर मी इथे मुलांना सोडून आल्याच्यानंतर मग निवांत दोघंजणही चहा घेतो. तर एकीकडे दूधही ठेवलेलं, म्हटलं चहा बनवणं झाल्याच्यानंतर चहा पीत पीत म्हटलं मोबाईल तर बघेलच, तर तोपर्यंत गॅस रिकामा नको राहायला म्हणून काहीतरी काम. तर चहा होता गॅसवरती ठेवलेला, तर म्हटलं चला आज कारल्याची मसाल्याची भाजी बनवावी. मसाल्याच्याच भाजीचा शक्यतो बेत राहतो, परंतु जेव्हा भाजी म्हटलं बघूया मसाल्याचं कारलं करायचं की वेळेवर असं अचानक सुचतं हं की काय बनवावं म्हणून. तर कारले होते तर मुलांना सकाळी भाजी बनवून ठेवलेली आणि दुपारी आमच्यासाठी म मसाल्याचं कारलं बनवायचं बेत होता, तर कारली वगैरे चिरून ठेवलेली. आणि तुम्हाला मी सांगितलं आहे अगोदर पण व्हिडिओमध्ये की मी शक्यतो बऱ्याचशा भाज्या ह्या लोखंडाच्या कढईमध्येच बनवत राहते. तर कारले म्हटलं धुवून ठेवावे मी आणि शिजवायला ठेवायची. शिजवायची म्हणजे एकदम पाण्यात शिजवून नाही घेत मी कारली, तर कारली कट करते. कधी कधी तर मग अगोदर असं पण माझी आई करायची की कारले कापायची आणि तेव्हा ती बोलायची नाही, कारण का तर म्हणजे कारले कडू होऊ नये म्हणून. बऱ्याच ठिकाणी मी पण असं पाहिलं की कारलं मग चाकूनी नाही कापत, तर एखादी परात असेल धारदार तर त्या परातीला कापायचं आणि मग त्याच्यात मीठ भरून रात्रभर ते एखाद्या कपड्यात बांधून असं जड ओझं ठेवून ते पाणी निथळू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी कारलं बनवायचं. असं माझी आई श्रावण सोमवार जर आले ना तर बनवायची. तर मी तर तसं काही करत नाही, पण मला माझ्या आईची कारलं बनवताना नक्कीच आठवण येते की एकदा माझ्या आईने एवढं सुंदर कारलं बनव बनवलं होतं मसाल्याचं. आणि मला वाटतं मी साधारण सहावी सातवीला असेन आणि श्रावण सोमवार होता. तर आम्ही सगळ्या म्हणजे जेवढ्या कॉलनीतल्या बायका होत्या, मुली होत्या ना, तर आम्ही सकाळी सगळेजण असे पायी पायी मंदिरात गेलो होतो. तर ते आपेगावचं मंदिर होतं महादेवाचं. मला अजूनही आठवतं, आम्ही मधल्या रस्त्याने पैठणच्या रोडला लागलेलो आणि तिथून म्हणजे चालत चालत गेलेलो. तर आम्हाला साधारण दोन अडीच तास लागले होते आणि परत तिथून आम्हाला दोन अडीच तास परत यायचं होतं. तर <laughs> अक्षरशः तुम्हाला सांगते, खूप छान वाटलं. आणि तेव्हा पावसाचं सीझन राहतं, श्रावण महिन्यात तर पाऊसच असतो, त्यामुळे मग एवढं ऊन काय लागलेलं नव्हतं. पण जायचं पायी जायचा योग आलेला तेव्हा. आणि खरंच जेव्हा देव जर बोलवतो ना तर ते देव करूनही घेतो. तीच एक प्रकारची आठवण आज जागृत झाली ती ती म्हणजे कारल्याच्या निमित्ताने. कारण माझ्या आईने म्हणजे संध्याकाळी का उपवास सोडायचा आणि आमच्या तिकडे प्रथा आहे की सोमवारच्या उपवासाला शक्यतो कारल्याचीच भाजी खाता पहिला घास, आणि सासरी पण कारल्याचीच भाजी शक्यतो कारले किंवा मुळा असे पदार्थ बनवलेले जातात सोमवारी. मग वरण भात, चपाती जे काय असेल ते, पण कारलं आणि शक्यतो वरण भात हे बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं जातं. परंतु मी काही म्हणजे असं काही नाही की जसं जमेल तसं बनवायचा मी प्रयत्न करते. तर त्या कारल्याच्या निमित्ताने मला आज महादेवाची आठवण आलेली आहे आणि ट्रिपही आठवण आलेली आणि आईच्या हातचं कारलंही खूप सुंदर झालं होतं खरंच. माझ्या आईने ती चव म्हणजे तेव्हा बनवलेली चव ती अजूनही ती चव आठवते, तो मसाला आठवतो आणि ती कारलंसुद्धा आठवतं की कारण म्हणजे आम्ही जेव्हा मंदिरातून आलो साधारण मग आम्हाला दोन अडीच तास पायी पायी चालत यावं लागलं. आणि मग जेव्हा ताव मारला, कारण एवढी भूक लागलेली, सहावी सातवी म्हणजे काही एवढं वय साधारण बारा तेरा वर्ष असतं आणि एक्सायटेड असतं, तर भूक लागलेली आणि लहान मुलं किती जरी असलं तरी त्यांनाही भूक लागतेच. आणि दिवसभर काही ना काही ते सकाळ दुपार संध्याकाळ दिवसभर तोंड चालू असलं तरी ते काय कमीच वाटतं मुलांसाठी, तर तशी कदाचित आमची ती अवस्था असेल. आणि घरी आल्याच्यानंतर एवढी जोराची भूक लागलेली, तर आईने भाजी बनवून ठेवलेली होती कारल्याची. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी असं अंगणात बसलेलो. तेव्हा कसं सारून घ्यायची आई, चूल असायची, भिंत असायची, घरासमोर छान अशी तुळस असायची. तर आम्ही मैत्रिणी काय करायचं, असं ठरवायचं, आज तुझ्या अंगणात जेवायचं, उद्या तुझ्या अंगणात जेवायचं, परवा तिसरीच्या अंगणात. म्हणजे काय की माझं अंगण हे खराब नाही झालं पाहिजे, आज तुझं अंगण खराब, नंतर दुसऱ्या दिवशी दुसरीचं अंगण खराब, असं म्हणजे आम्ही प्लॅनिंग करायचो. कारण का आता मग आपली पण आई आपल्याला ओरडणार नाही आणि तिची पण आई तिला ओरडणार नाही. सगळ्यांचं अंगण एक एक दिवस खराब करायचं असं आमचं प्लॅनिंग राहायचं. तर खूप छान मस्त एन्जॉय करायचं. कधीही आम्हाला असं जाणवलं नाही की ही मैत्रीण अशी आहे, ती मैत्रीण तशी. एक कारलं मला माझ्या आईचे आणि माझ्या मैत्रिणींची छान एका कारल्याने आठवण करून दिलेली. तर इथे मस्त गरमागरम चहाही झालेला आहे आणि कारलेही एकीकडे म्हणजे परतवायला ठेवलेलं, थोडंसं त्यामध्ये लिंबू घातलेलं. तर चला मग आपण चहा मस्तपैकी छान असा चहा घेऊया आणि थोडासा म्हणजे मोबाईलही बघत असते मी चहा करता करता. तर कामही चालू होती, कारण काय आहे की थोडं जरी बसलं ना तर वेळ इतका पटकन निघून जातो आणि जर मोबाईल जर बघत बसलं तर कधी कधी अर्धा तास असा पटकन निघून जातो की बाकीची कामं सगळी स्टॉप झालेली होत राहून जातात. आणि मग नंतर काम करायचं म्हटलं की मग खूपच एकदमच लोड येऊन जातो. तर शक्यतो ना मी फक्त चहा जर घेत असेल तर तेव्हाच शक्यतो सकाळचा मोबाईल हातामध्ये असतो, म्हणजे चहाही होतो आणि मोबाईलही होतो. तर आज सकाळच्या बेत मग मस्तपैकी कारलं टा बनवलेलं आणि रात्रीच्या शेवग्याच्या शेंगा होत्या मसाल्याच्या. तर मुलांसाठी चपाती होती आणि तोंडी म्हणजे भाकरीही बनवलेल्या होत्या. तर संध्याकाळची वेळ झालेली आणि संध्याकाळी पाच वाजले की चहा पाहिजे.
मैडम जी आप तो अच्छा आ गए.
भारी आहे अक्षय. पुढचा राहिलाय ना अक्षय अभ्यास दिलाय का काय homework?
C A C A T.
पप्पा, मॅमची हँडरायटिंग बघा ना.
इथे अक्षू अभ्यास दाखवत होती तिच्या पप्पाला. तर मॅमचं म्हणजे ए जे लिहिताना ए आय, तर ते थोडंसं तिला वेगळं वाटतं, म्हणजे बुकमध्ये वेगळं आणि मॅडम वेगळं दाखवता. मागच्या वेळेस पण म्हणजे असंच एसमध्ये थोडासा मॅमला एस हा फायसारखा म्हणजे लिहिता लिहिता होऊन जातं आपल्यासारख्यांचं स्पीड असेल तर, आणि ते मुलांना ना कन्फ्युजन होऊन जातं. तर तिने एसच्या ऐवजी सगळ्या वर्ड्समध्ये मग फाय फायच लिहून टाकले. तर मग नंतर मॅमला मला सांगावं जाऊन सांगावं लागलं की अशी मिस्टेक झालेली. म्हणजे मॅम व्यवस्थित शिकवता पण मुलांचं ऑब्झर्वेशन आणि माइंड कसं मग तेच कॅप्चर करतं. तर मग तिला थोडंसं सांगावं लागलं की तो मॅमचा येस तसा आहे. तर आम्हालाही असं भरपूर वेळेस शाळेतही व्हायचं. तरी ते अक्षू पाच वाजले की मुलांना म्हणजे थोडंसं अभ्यासाला बसवते, कारण काय होतं की मग मुलांना खाली पण जरा वेळ खेळायला जायचं असतं, मग संध्याकाळचे जेवण कुठे ना कुठेतरी जायचं, काही ना काहीतरी चालू असतं. तर एक टाईम आणि एक टेबल बनवला ना, टाईम टेबल जर बनवला तर मुलं मग तो रूल्स फॉलो करतात आणि बरेचसे मग त्यांचे काही प्रश्नही असतात, बरेचसे प्रश्न आहे मुलांनाही पडतात आणि मग त्याचं कधी कधी तर असं होतं की आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं, खरंच कन्फ्युजन होतं. आणि कदाचित आपल्यालाही असे प्रश्न पडत असतील आणि या वयात मुलांना प्रश्न पडणं आणि त्यांना त्यांच्या वयानुसार आणि त्यांना जसं उत्तर पाहिजे ना तसं द्यायला खरंच खूप जड जातं. आता सहा वाजलेले आणि मला जेवण बनवून घ्यायचं पटकन, म्हणजे मग मला आज थोडंसं बाहेर जायचं, म्हणजे मैत्रिणीचा birthday आहे तर birthday ला जायचं. आणि जे रात्री करायचं होतं साडेनऊ वाजता, पण तिला बाहेर जायचं आहे, फॅमिली बाहेर जाणार आहे, तर मग तिने सांगितलेलं की थोडंसं लवकरच या. तर सकाळपासून प्लॅनिंग चालू होतं खरं, परंतु काय झालं आमच्या ह्याच्यातल्या दोघी तिघी म्हणजे एक जण गावी गेलेली आहे आणि एकीच्या मुलाचा दात दुखतो, तर मग तीही यायला तयार नाही. आणि थोडंसं प्लॅनिंग थोडं प्लॅनिंगमध्ये आमचा थोडासा गोंधळ झालेला की कुणी यायचं आणि कुणी नाही यायचं, तर याच्यामध्ये आज आमचा अख्खा दिवस गेलेला. आणि फायनली मग संध्याकाळी आमचं म्हणजे आत्ता ठरलेलं, जस्ट मैत्रिणीचा फोन आलेला की आपण birthday आता करूया, तर संध्याकाळी करायचा होता. तर म्हटलं ठीक आहे आपण रात्री साडेनऊ वाजता करूया, म्हणजे जेवण वगैरे करून गार्डनमध्ये करूया. तर ती बोलली की नको म्हणे, मग मुलं कसे खेळायला पण येतात आणि संध्याकाळी कसं पाऊस जर असला तर गार्डनमध्ये काही एवढा मजा करता नाही येणार, एन्जॉय करता नाही येणार, तर मग घरी या बोललेली. आणि संध्याकाळी त्यांचं कसं घरी भाऊजी ते पण येतात ना रात्रीचं, तर मग आम्ही असं डिसाईड केलेलं की साडेसहा वाजता जाऊया, तर birthday ला जायचं, तर म्हटलं जेवण बनवून घेऊया, कारण गेलं की मग भरपूर वेळ जातो, साधारण दोन अडीच तास तिथेच जातात गप्पा गोष्टी मारण्यात, जिथे पाच मिनिट लागायचे तिथे दोन तास लागून सहज जातात. तर म्हटलं की जेवण बनवून जाऊया, म्हणजे मग टेन्शन राहणार नाही. तर चला मग पटकन जेवण बनवूया. आणि आम्ही कसं तयार होणार आहोत अक्षू आणि मी ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवतोपर्यंत bye.
या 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 या.
Wish you many many happy returns of the day.
Thank you. Akshu, कोणाचा हॅपी birthday, तुझा का माझा?
माझे स्कर्ट स्कर्ट घाले स्कर्ट घाले.
होय. हा?
Happy birthday. Thank you. Same same झालं ना निहाकडे पण होता सेम.
छान वाटतंय ना?
एक आहे. सेमच आहे.
आज आहे एकी बरोबर दोघीचा birthday, म्हणजे एक मैत्रिणीचा birthday ऑलरेडी मागच्या महिन्यात होऊन गेलेला, परंतु मे महिन्याच्या वेळेस काय झालेलं की आम्ही बरेचसे गावी होतो आणि ते पेंडिंग राहून गेलेलं. तर आज आम्ही तिला स
मग झुला काढून टाक.
क्या बात है, दोनों मैचिंग में लिए थे क्या?
तीनों नेहा भी है.
तीनों
तू मध्ये
किधर लिए थे तीनों मैचिंग में?
असं थांबूया.
अच्छा.
आम्ही जिथे जाऊ तिथे गाणं लावलेलं असेल तर त्यातल्या त्यात मैत्रिणींना अतिच उत्साह, कारण हाच चान्स भेटत असतो त्यांनाही आणि आम्हालाही. इतर वेळेस काय चालूच असते आपली रोजची कामे. आलं की मग सगळा मेकअप वगैरे करून येतो आणि मग फोटो सेशन तर होतंच, कारण काय होतं की फोटो ठे फोटो काढायचे आणि आम्हाला ते स्टेटसला ठेवायचा अति उत्साह. तर आज आम्ही म्हणजे सांगितलं नव्हतं त्या दोघींना की आज birthday करायचा आहे दोन, तर त्यांनी आम्हाला प्रश्न विचारलेला, काय गं दोन केक कसले, कारण हे आम्ही दोघींमध्ये सिक्रेट ठेवलेलं होतं. आणि मग नंतर आम्ही birthday celebration केला. तर दोन्ही पण केक सारखेच आणलेले होते आणि म्हणजे कुणालाच असं नको व्हायला की हा केक असा नाहीतरी आमच्यामध्ये कधी असं होत नाही.
ए ओरडली बिरडली नाही ना ग तिला?
स्कूल में लगता मार खाई, स्कूल में लगता मार खाई, टीचर ने मारा इसको, है ना?
काय झालं? काय झालं?
ऐसा कुछ
चॉकलेट नहीं दिए क्या?
चल ये इथं केक कापायचा.
ये बेटा बस इथे.
बेबी अभी दोघी के दोनों हाथ दो, दोघीला दोन हात दे. खुश अभी हस. एक स्माइल एक.
ए birthday गाणं लाव ना.
birthday चालू असताना मग अक्षू त्यांच्या मध्ये मध्ये ही असतेच, त्याच्याशिवाय ते काही केक कट करत नाही. भले मग कुणाचाही birthday असला तरी अक्षू ही त्यांच्यामध्ये असतेच. आणि एकीकडे डान्सही चालू होता आणि आणि केक कटिंगही चालू होता आणि इकडे मॅडम डान्सही करत होत्या. तर इथे छान असं मस्त आम्ही गाणंही म्हटलेलो. तर birthdayचंच गाणं celebration चालू होतं. तर केक कट केलेला आणि मग नंतर खूप सारी मस्ती एन्जॉय करायचं ठरलेलं होतं. तर इथे छान असं केक कटिंग चालू होतं आणि डान्सही चालू होता. तर केक कट करताना दोन्ही पण केक म्हणजे दोघींनी सोबत कट केलेले आणि छान वाटलं दोन birthday एकत्र करायला. म्हणजे अगोदर पण झालेले आहे असे आमचे, परंतु आज आमच्या याच्यामध्ये तरी पण दोघीजणी नाही आहेत. सो मिस you सगळ्यांना, कारण त्या दोघीजणी गा एक गावी गेलेली आणि एकीचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे ती काही आलीच नाही. तर छान नंतर केक एकमेकींना खाऊ घातलेला आणि त्यात अक्षूचं सगळं लक्ष हे केकवरती असतं.
त्यानंतर मग सगळ्यांनी एकमेकींना केक भरवलेला आणि मग नंतर गप्पा गोष्टी मारण्यात भरपूर वेळ गेलेला. birthday करण्याचा हेच एक मात्र हेतू आहे की बा आम्ही सगळ्याजणी एकत्र यावं, गप्पा गोष्टी माराव्या आणि त्यानिमित्तानेच एकत्र येतो, आनंद मिळतो आणि एक वेगळी एक नवीन आठवण राहते सगळ्यांची. एक कोपरा मैत्रिणींचा असतो.
मेरे साथ बैठो तो ज्यादा मैं भूखी लगती हूँ। अभी दोनों बहनें भूखी है। दोनों बहनें भूखी है, आ जाओ तीसरी भी आ जाओ। और ये कपड़े पहन के आएंगे आज।
पर कपड़ा चिकन होता है ना तो फीका फीका भरपूर घ्या अजून.
हाँ।
नाही नाही, ये अभी ना ये चिपकेगा चिपकेगा घेतला आणि काय काय प्रतिभा
असा घेतलाय तू?
नाही, मी नाही, माझा आहे ना.
काय हे मस्त आहे.
ए, तिकडे बघ, फोटो काढ.
व्हिडिओ व्हिडिओ.
ते लांब व्हिडिओ काढ.
आम्ही रात्री मग साधारण आम्हाला नऊ वाजले यायला आणि तिने आईस्क्रीमही आणलेली होती, तर आईस्क्रीम आम्ही खाल्ले नाही कारण भरपूर तिने पदार्थ आणलेले होते. तर आम्ही तिथे मस्तपैकी कचोरी, चकली आणि वेफर्स होते आणि तिने गावी म्हणजे गावाकडचे पेढे होते, तर खूप सुंदर टेस्टी पेढे होते. तर आम्ही घरी पण थोडे थोडे पेढे घेऊन आलेलो. तर मुलं कसे घरी राहतात आणि आम्ही कुठे बाहेर गेलो की मुलांना असं वाटतं की मम्मी काय खाऊन आलेली, आणि मुलं खूप एक्सायटेड असतात की आम्ही काय केलं. जसं ते बड्डेला जातात तसं आपण एक्सायटेड असतो ना की तिथे काय केलं तुम्ही, काय नाही केलं, तर तसंच मुलंही आपल्याला घरी आल्यावर मग विचारत असतात आणि आम्ही म्हणजे आनंदाने त्यांना सांगतो की ह्या या गोष्टी केल्या, तर मुलांनाही छान वाटतं. आणि आपण सगळ्या गोष्टी एकमेकांना ह्या शेअर केल्याच पाहिजे आणि मुलांना नक्कीच शेअर केलं पाहिजे. म्हणजे मग पुढे भविष्यात त्यांनाही काही अडीअडचणी आल्या तर त्याही आपल्याला हे नक्कीच शेअर करतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.